भाजप हे मुंबईकरांची सेवा करण्याची संधी आणि लोकशाहीचा महोत्सव म्हणून या निवडणुकीकडे आम्ही पाहतो आहोत. आणि मुंबईसाठी निवडणूक प्रतिष्ठेची आहे. Online good governance, e governance, I governance आणि आता AI governance पासून खड्डेमुक्त रस्त्यांपर्यंत अशा बदलाचा जाहीरनामा ही आमची कमिटमेंट आहे. मोदीजी नेहमी सांगतात हा लोकशाहीचा महोत्सव आहे. भारतीय जनता पार्टी ह्या मेहनतीच्या स्पर्धेत नंबर 1ला आहे आणि दोन भाऊ एकत्र, दोन पक्ष एकत्र याने आमचा काय फरक पडणार आहे आम्हाला? Uddhav Thackeray किंवा त्यांचा पक्ष हा पहिल्यापासून Raj Thackeray आणि मनसे यांना पाण्यात बघत होता, त्याच्याबद्दल कपट त्यांच्या मनात होतं हे इतिहास सांगतोय. ज्याला विकासाच्या मुद्द्यावर बोलण्याचे मुद्देच नाहीत किंवा करून दाखवलं काही नाहीच आहे, दाखवण्यासारखं काही नाही, तो भावनात्मक मुद्द्यावर विपर्यास निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. मग हिंदुत्वावर आणि विकासावर Mahayuti जिंकणार असेल तर मग अन्य भावनात्मक मुद्द्यांना फोडणी देण्याचं काम होत आहे.
मुंबई.
29 महानगरपालिकेत, मी म्हणतो 29 महानगरपालिकेत 30 तरी येतील का? महापालिकेचा अर्थसंकल्प हा पर्यावरणाच्या पूरक चाळणीतूनच जाईल या पद्धतीचा निर्णय आम्ही करू. आणि त्यामुळे मराठी माणूस, मुंबईकर माणूस, झोपडपट्ट्यात राहणारा माणूस हा तिथेच पुनर्स्थापित व्हावा अशा मोठ्या योजना आणि त्याचं कार्याला गती हेच आमचं यश आहे. ना रहेगा बाज ना बजेगी बासरी. प्रत्येक तुमचं मत हे कर्ज रूपाने व्याजासहित सेवेने परत फेडू एवढंच विनंती मी करेन.
नमस्कार. मुंबई महापालिका निवडणुकीची धामधूम सर्वत्र सुरू आहे. नेते मंडळींचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू आहे. कुणी विकासाचं व्हिजन मांडतंय तर कुणी वचननामा सादर करतंय. एकत्रित मुलाखती देण्याचा कार्यक्रम सुरू आहे. एकूणच काय तर मुंबईच्या गल्लीबोळात सध्या निवडणुकीची लगबग सुरू असल्याचं दिसतंय. याच निमित्ताने आपल्यासोबत आज संवाद साधण्यासाठी आहेत सांस्कृतिक कार्यमंत्री AdvAshishShelar sir. Sir नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार,
सर्वप्रथम तुम्ही आपल्या एवढ्या व्यस्त शेड्यूलमधून आम्हाला वेळ दिला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
तरुण भारतचं स्वागत आहे.
माझा पहिला प्रश्न असा आहे की भाजपने मुंबई महापालिका निवडणूक इतकी प्रतिष्ठेची का केली आहे, यामागे नेमकी काय कारण आहेत?
आणि मुंबईसाठी निवडणूक प्रतिष्ठेची आहे. भाजप हे मुंबईकरांची सेवा करण्याची संधी आणि लोकशाहीचा महोत्सव म्हणून या निवडणुकीकडे आम्ही पाहतो आहोत. मुंबईकरांच्या दृष्टीने मुंबईत 1 कोटी 40 लाखाच्या वर फ्लोटिंग आणि राहणारं जे आपली लोकसंख्या आहे, 40,000 कोटीच्या वरचा अर्थसंकल्प आहे आणि देशाची आर्थिक राजधानी, महाराष्ट्राची राजधानी आपली मराठी मुंबई याची सेवा करण्याची संधी ही आपलं कर्तव्य म्हणून आम्ही निवडणुकीत उतरलो आहोत आणि आमची प्रतिष्ठा सेवेचीच आहे.
असे कोणते 5 बदल आहेत जे तुमची सत्ता आल्यानंतर मुंबईकरांना जाणवतील?
मुळामध्ये कमीत कमी शब्दात सांगायचं झालं तर संस्कृती संवर्धन ते स्वप्नपूर्ती, प्रथा परंपरा अजरामर आणि प्रगतीचा आलेख या चौकटीत आमची मुंबईकरांना सेवा देण्याची हमी आहे. आणि म्हणून आम्ही संस्कृती, प्रथा, परंपरा यावरही मुंबई आणि मराठी माणसाचे काम करतो आहोत, करणार आहोत. आणि बरोबरीने अगदी माहिती तंत्रज्ञानापासून सिवरेज ट्रीटमेंटपर्यंत online good governance, e governance, I governance आणि आता AI governance पासून खड्डेमुक्त रस्त्यांपर्यंत अशा बदलाचा जाहीरनामा ही आमची कमिटमेंट आहे.
आपण पाहिलं की लोकसभेत महाविकास आघाडीचा प्रयोग काही अंशी यशस्वी झाला. आता ठाकरे बंधू एकत्र आल्याने भाजपला त्याचा फटका बसल्याने भाजप एवढी जोमाने आता कामाला लागली असा आरोप होतोय. यावर तुमचं काय मत आहे?
प्रत्येक निवडणुकीत मोदीजी नेहमी सांगतात हा लोकशाहीचा महोत्सव आहे आणि मतदारांची अपेक्षाच आहे ना की राजकीय पक्षांनी मेहनतीने काम करावं. भारतीय जनता पार्टी या मेहनतीच्या स्पर्धेत नंबर 1 ला आहे आणि दोन भाऊ एकत्र, दोन पक्ष एकत्र याने आमचा काय फरक पडणार आहे आम्हाला? त्या दोघांच्याच कार्यकर्त्यांना एकमेकाच्या विरोधात फरक पडतो. माथी फोडायची परिस्थिती आलेली आहे. बरेच लोक पक्ष सोडतायत आणि म्हणून मी मागेही म्हटलं की हे अंकगणित नाहीये, हे रसायनशास्त्र आहे राजकारण. आणि रसायनशास्त्रामध्ये एका घटकामध्ये दुसरा घटक टाकल्यावर विस्फोट होतो आणि त्या दोन पक्षात विस्फोट होतो आहे.
पक्ष सोडण्याचा मुद्दा तुम्ही मांडलाय, तर माझा पुढचा प्रश्न तोच आहे की मनसेचं एक एक इंजिन आपल्याला घसरताना दिसतंय. कालच संतोष धुरी यांनी पक्षप्रवेश केलाय, त्याआधीही काही पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, Raj Thackeray यांनी Uddhav Thackeray यांच्यासोबत जाऊन चूक केली आहे का?
आणि खूप मोठा धोका पत्करला आहे. त्यांच्या दोन पक्षांवर अंतर्गत विषयावर बोलण्याचा आमचा अधिकार नाही, पण एक राजकीय कार्यकर्ता म्हणून मी सांगेन की Uddhav Thackeray किंवा त्यांचा पक्ष हा पहिल्यापासून Raj Thackeray आणि मनसे यांना पाण्यात बघत होता. त्याच्याबद्दल कपट त्यांच्या मनात होतं हे इतिहास सांगतोय. ते एकत्र असतानाही आणि नंतरही. आज ज्या पद्धतीचा परिणाम दिसतोय त्यामध्ये वाटाघाटीमध्ये घाटा मनसेचा आणि वाटा अलायन्समध्ये त्यांच्या दोघा भावांच्या उबाठाचा, हे चित्रण हा धोका मनसेला आहे.
समजा मनसे लोकसभेप्रमाणे यंदा यावेळीही तुमच्यासोबत आली असती तर तुम्ही त्यांना सोबत घेतलं असतं का?
आता हा विषयच नाही ना. आम्ही Mahayuti त निवडणूक लढवू हे स्पष्टच होतं. देवेंद्रजी, एकनाथ शिंदेजी, रामदास आठवलेजी मुंबईमध्ये आम्ही त्या सगळ्या विषयात एकत्र जाणारच होतो, आम्ही गेलो.
विकास विरुद्ध भावनिक राजकारण असं या निवडणुकीला रंग देण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं तुम्हाला वाटतंय का?
मुळामध्ये आपण नीट बघाल तर ज्याला विकासाच्या मुद्द्यावर बोलण्याचे मुद्देच नाहीत किंवा करून दाखवलं काही नाहीच आहे, दाखवण्यासारखं काही नाही, तो भावनात्मक मुद्द्यावर विपर्यास निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. मुंबईमध्ये आम्ही मेट्रो केली, ॲक्वा मेट्रो केली, सबर्बन रेल्वे, उपनगरी रेल्वे सेवा सुविधा दिली, IIM आणलं, IICT केलं, मुंबईत वेस्ट वॉटर ट्रीटमेंट फॅसिलिटी केली, मुंबईतलं CRZ काढला, मुंबईतल्या गिरण्यांच्या म्युझियमला संमती दिली, असंख्य गोष्टी सांगू शकतो. असे दोन पक्ष काय सांगू शकतात? काँग्रेस काही सांगू शकते का? नाही ना. मग हिंदुत्वावर आणि विकासावर Mahayuti जिंकणार असेल तर मग अन्य भावनात्मक मुद्द्यांना फोडणी देण्याचं काम होत आहे. मुंबईकर त्याला बळी पडत नाहीत, मराठी माणूस त्याला बळी पडत नाही. 2014लाही त्यांनी हेच केलं, मुंबई तोडणार, मराठी माणसाचं अस्तित्व, गुजराती मराठीवाद, मराठी अमराठीवाद. 14च्या विधानसभा निवडणुकीत उद्धवजींचा पक्ष हरला. 2017लाही त्यांनी हेच केलं, हेच मुद्दे केले. ते 100च्या वर होते, ते 84वर आले, आम्ही 32वर 82वर गेलो. आता पुन्हा एकदा हेच होणार. मुंबईकर आणि मराठी माणूस या गोष्टींना थारा देणार नाही. मराठी माणसाला माहिती आहे नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी मुंबई आणि मराठी माणसासाठी सातत्याने भूमिका घेतली आहे, ते आम्हालाच मतदान करतात.
मुंबईत तुम्ही अजितदादांच्या शिवाय लढत आहात. नवाब मलिक यांनी नुकतंच म्हटलंय की त्यांचे 30 नगरसेवक निवडून येणार आहेत. तर निवडणुकीनंतर तुम्ही अजितदादांना सोबत घेणार आहात की त्यांचे नगरसेवक वेगळे बसतील?
30 म्हणजे पूर्ण राज्यातून म्हणतात का ते?
मुंबई.
29 महानगरपालिकेत, मी म्हणतो 29 महानगरपालिकेत 30 तरी येतील का? पण हा विषय नाही आहे. विषय आम्हाला मुंबईत त्यांची गरजच पडणार नाही.
तुम्ही राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आहात म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारते. आपण बघतो की मुंबईकरांचा विरंगुळा काय असतो तर मरीन लाईन्स किंवा आता पाहिलं तर वरळी सी फेज किंवा मग वांद्रे रिक्लेमेशन. तर यापुढे मुंबईकरांना तणावमुक्त वातावरण मिळावं यासाठी असे तुम्ही कुठले स्पॉट उभारणार आहात का जिथे म्युझिक असेल किंवा मग वाचन कट्टा असेल? काय सांगा?
मुंबईमध्ये बऱ्याच पुलांखालच्या जागा सर्व परवानग्या घेऊन वाचन कट्टा, सांस्कृतिक विरंगुळा केंद्र, सिनियर सिटीजनसाठी केंद्र अशा पद्धतीचा उभारण्याचा आमचा मनोदय आहेच. त्यांनी कामाला सुरुवातही केली आहे. मोकळ्या जागांच्या निर्मिती आपण बघाल तर कोस्टल रोडच्या बाजूला प्रोमनाड नाही, आता मैदान, ग्राउंड पण, सॉरी गार्डन पण, उद्यान पण होत आहे. या सगळ्या गोष्टी एका अर्थाने खुल्या हवेत, प्रदूषणमुक्त आणि मनप्रसन्न व्हावं अशा पद्धतीच्या कामाची सुरुवात ही आमची हमी मुंबईकरांसाठी आहे.
मुंबईत प्रदूषणाचा मुद्दा सध्या फार गाजतोय. आता 2 दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी वरळीतील मेळाव्यात घोषणा केली आहे की ते पर्यावरणासाठीच बजेट ठेवणार आहेत. तर प्रदूषणमुक्त मुंबईच्या दिशेने तुम्ही कोणती पावलं उचलणार आहात?
मुंबई महानगरपालिका अधिनियमामध्ये बंधनकारक कर्तव्य आणि ऐच्छिक कर्तव्य असे दोन नियम आहेत. त्यामध्ये पर्यावरण संवर्धन, पर्यावरणाचं संरक्षण या बाबतीतला मुद्दा आहे. राज्य सरकार आणि देवेंद्रजींनी आता 17,000 कोटीचा निधी आणि त्याची नीती आयोग आणि पोल्युशन कंट्रोल बोर्डाबरोबर केलेली योजना ही मुंबईकरांना त्या सगळ्यातून मुक्तता करण्याचं ठोस पाऊल आहे. आम्ही मुंबई महापालिकेत निवडून आल्यानंतर जसं ट्री ऑथॉरिटी आहे मुंबई महापालिकेअंतर्गत, तसंच एन्व्हायरमेंट किंवा पर्यावरण ऑथॉरिटी किंवा समिती ही विशेषज्ञांबरोबर करून महापालिकेचा अर्थसंकल्प हा पर्यावरणाच्या पूरक चाळणीतूनच जाईल या पद्धतीचा निर्णय आम्ही करू.
झोपडपट्टीमुक्त मुंबईचा निर्धार आपल्या सरकारने केलाय, मात्र सध्या तरी यात प्रामुख्याने वरळी BDD चाळ असो किंवा अभ्युदय नगर असो, धारावी असो, यावर जास्त फोकस होतोय. तुम्ही मुंबईचे पालकमंत्रीही आहात, तर पूर्व उपनगरातील ज्या झोपडपट्ट्या आहेत किंवा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या परिसरात ज्या झोपडपट्ट्या आहेत तिथला मुंबईकर मुंबईतच राहावा आणि तिथला जो परिसर आहे तो झोपडपट्टी मुक्त व्हावा यासाठी काय करणार आहात?
हे दोन महत्त्वाचे काम आम्ही करतो आहोत, या कामाला सुरुवाती केली आहे. वन विभागाच्या जागेवर मोठ्या प्रमाणात झोपडपट्ट्या आणि मुंबईकर राहतो आहे. काही ठिकाणी तर ती खाजगी वन आहे, काही ठिकाणी सरकारी वन आहे. खाजगी मालकीच्या जागेवरच्या वन घोषित नंतर केलं, पण घरं अगोदर होती, हेही त्या ठिकाणी सत्य आहे. आणि तो केतकीपाड्यापासून खालपर्यंत दिंडोशीपर्यंत हा पट्टा आहे. न्यायालयासमोर विविध याचिका चालू आहेत, पण मी पालकमंत्री असताना आमच्या सर्व सहकाऱ्यांनी, विशेषतः प्रवीण दरेकर, संजय उपाध्याय आणि प्रकाश सुर्वे या मंडळींनी एक ठराव आणला आणि त्या ठरावाच्या आधारावर वन खात्यातील वन विभागाच्या जागेवरील असलेल्या झोपडपट्ट्यांना तिथेच एखादा भाग त्याच ठिकाणी बाजूला काढून वन विभागातलाच न्यायालयाची परवानगी घेऊन, पर्यावरणाच्या सर्व परवानगी घेऊन त्यांना तिथेच पुनर्वसित करणं या कामाच्या बाबतीतल्या बैठका आम्ही पूर्ण करून कामाला पुढे लागलेलो आहोत. आपण हेच बघाल तर पूर्व उपनगरामध्ये रमाबाई आंबेडकर नगर असेल किंवा अन्य मोठ्या झोपडपट्ट्या ज्या आहेत त्याचा पुनर्विकास सरकारच्या माध्यमातून करण्यासाठीचे रेंट पण डिस्ट्रीब्यूट करून कामाला भूमिपूजन सुद्धा झालेलं आहे. आणि त्यामुळे मराठी माणूस, मुंबईकर माणूस, झोपडपट्ट्यात राहणारा माणूस हा तिथेच पुनर्स्थापित व्हावा अशा मोठ्या योजना आणि त्याचं कार्याला गती हेच आमचं यश आहे.
मुंबई लोकलची गर्दी किंवा मग मुंबईतील खड्डे, पावसाळ्यात त्यात साचणारं पाणी, ट्रॅफिक या प्रश्नांच्या हे प्रश्न सोडवण्यासाठी आपलं काय प्लॅनिंग असणार आहे?
आमचा जाहीरनामा स्वयंस्पष्ट आहे आणि त्याच्यातली काही कामं सुरूही झाली आहेत. आपण बघितलं असेल तर Uddhav Thackeray ंच्या काळात त्याच रस्त्यांना तीच काळे डांबर लावण्याचं काम आणि तेच कंत्राटदार आणि तेच स्कॅम.
एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्रजींनी एकनाथजींनी निर्णय केला आणि मुंबईमध्ये सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडची निर्मिती मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. येत्या 2-2.5 वर्षामध्ये पुढे मुंबईतला एकही मेजर रस्ता, मायनर रस्ता हा अस्फाल्टवर न राहता सिमेंट कॉन्क्रीटवर होईल. याचा अर्थ ना रहेगा बाज ना बजेगी बासरी. सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर खड्डे पडण्याचा प्रयत्न कोणी करूच शकत नाही आणि त्यामुळे मुंबईकरांची सेवा होईल. पाण्याचा निचरा व्हावा, समुद्रात पाणी त्या ठिकाणी ट्रीटमेंट करून प्रक्रिया करून जावं, समुद्राचं पाणी मुंबईत जमिनीकडे येऊ नये म्हणून पंपिंग स्टेशन आणि वेस्ट वॉटर ट्रीटमेंट फॅसिलिटी देवेंद्रजी मुख्यमंत्री असल्यावर सुरू झाली. उपनगरीय रेल्वेमधल्या सेवा, एस्केलेटर, लिफ्ट, दिव्यांग मित्रांसाठीची सोय, डब्याची साईज, डब्याची ठेव आणि आता तर आजच्या वर्तमानपत्रात आपण वाचलं असेल कवच, म्हणजे मुंबईत आणि परिसरामध्ये सॅटेलाइटच्या माध्यमातून सिग्नलिंग सिस्टीम करून कुठलाही अपघात होऊ नये, ऑटोमॅटिक ब्रेक लागेल, अशा कवचपर्यंतच्या सगळ्या सुविधा या मोदी सरकारने दिल्या आहेत. मुंबईकर ते जाणतो.
आपली सत्ता आल्यास आपण कोविड काळातील भ्रष्टाचाराची चौकशी लावणार आहात का?
चालूच आहे. काही वारी करून आले, काही आता वारी करतील. वारी म्हणजे जेलची वारी म्हणतो आम्ही, आणि त्या जेलच्या वारीमध्ये जाणारी लोक ही भ्रष्टाचारी आहेत, त्यांना धडा शिकवला जाईल.
Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र आले आहेत. एकेकाळी ते तुमचे मित्रही होते, तर वाट चुकलेल्या मित्राला आपण जसा सल्ला देतो तसा तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही, मुळामध्ये ते दोघं सल्ला ऐकणाऱ्याच्या मनस्थितीतले नाहीत आणि Raj Thackeray वगैरे यांच्याशी माझी मैत्री होती हे मी घोषित करून झालेलो आहे, कारण त्यांनीच मी तुझा मित्र नाही असं जाहीर सांगितल्यामुळे आता मित्रच नसलेल्याला सल्ला काय द्यायचा? परमेश्वराकडे प्रार्थना करू एवढंच करू शकतो.
तुम्ही मुंबईत आता प्रचारानिमित्त ठिकठिकाणी फिरता आहात, कार्यकर्त्यांशी आणि जनतेशी संवाद साधता आहात. काय साधारण वातावरण आहे मुंबईत?
मी तुम्हाला सांगतो, 16 तारखेला ज्या वेळेला निकाल येईल ना, 15 तारखेच्या मतदानानंतर, तेव्हा Mahayuti ची महासुनामी येईल. विजयाची महासुनामी मुंबईकरांच्या आशीर्वादाने 16 तारखेला आपल्याला दिसेल.
शेवटचा प्रश्न असा आहे की मुंबईकरांनी भाजपला यंदा संधी द्यावी असं तुम्हाला का वाटतं आणि तुम्ही या माध्यमातून मतदारांना काय आवाहन कराल आणि पुढच्या 5 वर्षातलं तुम्ही पुढच्या 5 वर्षातलं मुंबईचं चित्र कसं बघता?
संपूर्ण मुंबईकरांची सेवा, संपूर्ण मुंबईचा विकास, मराठी माणसाचा आवाज आणि मराठी महाराष्ट्राची संस्कृती आणि मुंबईकरांचं योगदान या आधारावर संस्कृती रक्षणापासून स्वप्नपूर्तीपर्यंत आणि प्रथा परंपरा जपवण्यापासून प्रगतीपर्यंत आम्हीच काम करू. आणि म्हणून 100% मतदान करा, Mahayuti ला मतदान करा. प्रत्येक तुमचं मत हे कर्ज रूपाने व्याजासहित सेवेने परत फेडू, एवढंच विनंती मी करेन.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. हे होते मंत्री आशिष शेलारजी. संस्कृती रक्षणापासून तर स्वप्नपूर्तीपर्यंत ते मुंबईचा विकास करायचा असं त्यांनी ध्येय सांगितलंय. कॅमेरा पर्सन सुमित घोरपडेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.